भारतभर आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा स्थापना दिवस म्हणून संपूर्ण देशभर खूप मोठ्या उत्साहाच्या वातावरणात सहा एप्रिल एकोणीसशे ऐंशी साली म्हणजे पंचेचाळीस वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीची आज या ठिकाणी स्थापना झाली आणि पंचेचाळीस वर्षात एक जगापुढं एक आगळं वेगळं देशाचं प्रदर्शन ठेवण्याचं काम या पंचेचाळीस वर्षात या पक्षाने केलं. आज नक्कीच एक खूप आनंदाचा क्षण आमच्या सर्वांच्या दृष्टीने की या देशामध्ये खऱ्या अर्थाने रामराज्य आणण्याचं काम ह्या संपूर्ण ह्या पंचेचाळीस वर्षाच्या काळात या ठिकाणी केलं. एकोणीसशे एकावन्न साली जनसंघाच्या माध्यमातून डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींनी खरं तर एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्नला तीनशे सत्तर कलम त्यावेळेला पंडित नेहरूंनी हे काश्मीरला दिलं आणि याच्यावरनं मतभेद होऊन डॉक्टर श्यामाप्रसाद आणि त्यावेळेला संघावरती बंदी आली होती आणि या बंदीमुळे आल्यानंतर आपल्याला कुठलं तरी राजकीय संघटन असलं पाहिजे आणि म्हणून एकोणीसशे एक्कावन्न साली जनसंघाची स्थापना झाली. निव्वळ तीनशे सत्तर कलम हे पाकिस्तानमध्ये हे काश्मीरला नसावं आणि हे पंडित नेहरूंनी खरं तर ते कलम त्यावेळेला लोकसभेत पारित केलं होतं आणि याच्याच माध्यमातून खऱ्या अर्थाने जनसंघाची स्थापना झाली. एकोणीसशे ऐंशीला संपूर्ण जनता पक्षामध्ये ना भारतीय जनता पार्टी वेगळी झाली आणि आज स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली खरं तर पक्षाची स्थापना झाली. आज या पक्षाचं खूप मोठ्या वटवृक्षात रूपांतर झाले. जगापुढे एक वेगळा आदर्श आज भारत देशाचा तयार झाला आहे आणि आम्हाला सर्वांना अभिमान आहोत की आम्ही आज भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असल्याचा आम्हाला सर्वांना या ठिकाणी निश्चित अभिमान आहे. आमच्या नेते या ठिकाणी आशाताई आहेत, आदरणीय संतोष नाना आहेत, डॉक्टर पंजाबजी कथे आहेत, अशोक शेठ दरेकर आहेत, नारायणगाव परिसरातील सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा.
ठिकाणी नोंदले गेलेले ही पक्षाच्या दृष्टीने निश्चित अभिमानाची बाब आहे. आणि भविष्यात दोन हजार एकोणतीसला ह्या जुन्नर तालुक्याचा आमदार हा भारतीय जनता पार्टीचा असेल अशी खात्री, असा विश्वास आम्हाला या ठिकाणी वाटतो. या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्कावन्नला आपले आदरणीय श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी भारतीय आपलं पहिले जनता पार्टी म्हणजे जनता दल म्हणून असं स्थापना केली आणि एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे ऐंशीमध्ये थोडंसं या पार्टीचं मर्ज झालं आहे आणि एकोणीसशे ऐंशीमध्ये आदरणीय आपल्या भारताचे स्वर्गीय पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी साहेब आणि लालकृष्ण अडवाणी साहेब यांनी भारतीय जनता पार्टीची स्थापना केली आणि स्थापना केल्यानंतर त्यांनी प्रचंड आपला स्ट्रगलमधून ही पार्टी कंटिन्यू ठेवली. अशी वेळ आली होती की दोनच खासदार राहिले होते भारताचे आणि दोन खासदार असल्यानंतरही त्यांनी कधी या पार्टीमधली जे कार्यकर्ते आणि याच्या मागचे जे बॅकग्राऊंड आहे आर एस एस ते कधीही खचले नाहीत आणि समाजसेवा करत राहिले. आज अशी वेळ आली की इतकी मेजॉरिटी झाली, आता प्रत्येक गावागावामध्ये तरुण वर्ग हा बीजेपीकडे आकर्षित होतोय. आजचा जो स्थापना दिवस आहे हा पूर्ण भारतमध्ये साज भारतामध्ये साजरा केला जातोय आणि आताच आपण रामनवमी आणि आजचा हा बीजेपीचा स्थापना दिवस हे मला तरी वाटतं की पहिल्यांदा याचा योग आलेला आहे. खरोखर स्टार चांगला आहे. आपल्या भारताचे जे पंतप्रधान आहेत मोदी साहेब, म्हणजे हे खरं पाहिलं तर संत महात्मा पुरुषच आहेत की त्यांच्या हातून हे फार मोठे मोठे कार्य आपल्या भारतामध्ये होत आहेत. आता श्रीलंकेसोबत ज्यांचे आपल्याला जवळपास वीस ते पंचवीस वर्षापासून आपले जे रिलेशनशिप होती थोडीशी दुरावलेली होती, ती रिलेशनशिप साहेबांनी पुन्हा जवळ केली की त्यांच्या धर्तीवरून, त्यांच्या पृथ्वीवरून चायनाला कुठल्याही प्रकारचा चान्स आपल्या इंडियावर अटॅक करायचा ठेवलेला नाही. हे फार मोठं कार्य मोदी साहेबांच्या हातून आता कनेक्ट झालेलं आहे. आणि जे आलं बेलेटर साहेबांच्या आईचं जे ऑपरेशन झालं आयुष्यमान भारतामध्ये त्यांच्या त्या कार्डनुसार त्यांचे दीड लाख रुपये वाचलेले आहेत. मला असं वाटतंय की अजूनही अवेअरनेसची गरज आहे. प्रत्येक घराघरामध्ये कार्ड असलं पाहिजे.